तुमच्या कपाटात हे 5 ब्लाऊज जर असतील तर कोणतीही साडी नेसताना तुम्हाला ब्लाऊजचं टेन्शन येणार नाही. So let's get started. Number 1, black plain blouse. सगळ्यात आधी आणि सर्वांनाच माहीत असलेला हा कलर म्हणजे प्लेन ब्लॅक. हा लिटरली ना प्रत्येक साडीचा युनिव्हर्सल मॅच असतो. तो silk, cotton, chiffon, organza, georgette असा कोणत्याही फॅब्रिकवर हा चालून जातो. सो नंबर 2वर येतो गोल्डन ब्रॉकेट ब्लाऊज किंवा शिमर ब्लाऊज. स्वतः इंडियन फंक्शन म्हटलं की गोल्डन शिवाय तो इनकम्प्लीट. मग ते लग्न असेल किंवा सण, गोल्डन ब्लाऊज हा तुमच्या 70% साड्यांना परफेक्टली मॅच होतो. सो नंबर 3वर येतो व्हाईट किंवा ऑफ व्हाईट ब्लाऊज. आता हा रंग कोणत्याही साड्यांवर जातो. इनफॅक्ट ही जी साडी मी नेसली आहे यावर सुद्धा व्हाईटसुद्धा गेला असता. तर पेस्टल साड्या असतील, फ्लोरल असतील किंवा कॉटन, ऑर्गेन्झा, white blouse सगळ्यांवर क्लीन आणि क्लासी दिसतो. So number 4, silver grey blouse. हा मॉडर्न, स्मार्ट आणि नाईट फंक्शनसाठी परफेक्ट असतो. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा न्यूड किंवा बीच ब्लाऊज, म्हणजेच आपल्या स्किनचा कलर. जेव्हा काहीच मॅच होत नाही ना, म्हणजे इनफॅक्ट मी याला असं म्हणते की जिथे कमी तिथे आम्ही, कारण हा कलर ना सर्वात वर्सटाईल कलर आहे. तो स्किन टोनला ब्लेंड होतो, म्हणून साडीचा ओरिजिनल रंग जो असतो तो जास्त उठून दिसतो. कॉटन, शिफॉन, जॉर्जेट कोणत्याही साडीसोबत हा वापरता येतो. सो मंडळी, मी हे ब्लाऊज ऑनलाईन मागवले होते, तर ते मी तुम्हाला आता दाखवते. सो हा ब्लाऊज यामध्ये रेड आणि ब्लॅक प्रिंट आहे. सो हा मोस्टली ब्लॅकवर जातो, रेडवर जातो, व्हाईटवर पण हा जाऊ शकतो. सो अजून एक आहे हा व्हाईट. तुम्हाला माहिती आहे हा जो ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे याची किंमत फक्त 207 रुपये आणि जर क्वालिटी विचाराल तर ठीक आहे, म्हणजे ओके क्वालिटी आहे. 208च्या मानाने तर नक्कीच चांगलं आहे. आणि हा एक आहे, याची प्राईज आहे 350. ओके, सो यामध्ये बघा किती कलर्स आहेत, pink, green, golden, white, peach colour आहे. आणि याचा बॅक पण तुम्हाला मी दाखवते. सो या दोन्ही ब्लाऊजची लिंक मी तुम्हाला देते. हे दोन्ही पण चांगले आहेत. इनफॅक्ट हा सुद्धा चांगला आहे, याची पण लिंक मी तुम्हाला नक्की देईन.